आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 वर्षापासून एक मराठा वादळ घोंगावताना दिसत आहे आणि मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जी काही मराठा आरक्षणाची चळवळ गतिमान झाल्याचे दिसून येत आहे, याचा सरकारने सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये धसका घेतल्याचं दिसून येत आहे. विशेषतः 2024मध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये वर्क झाल्याचं बोललं गेलं आणि त्याची चर्चा अगदी राज्यात नव्हे तर देश पातळीवर सुद्धा घडून आल्याचं दिसून आलं. विशेषतः मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांची जी काही ताकद मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे, याचा सरकारवरती सुद्धा कुठेतरी दबाव निर्माण झाल्याचं दिसून येतं. आता याचाच एक पुढचा पार्ट असं म्हणू शकतो आपण की 29 ऑगस्टला मुंबईला म्हणजे दक्षिण मुंबईच्या आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलनाला बसणार आहेत आणि याच अनुषंगानं 27 ऑगस्टला ते अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. आणि याच्याच दृष्टीनं आज बीडच्या मांजरसुभ्यामध्ये एक निर्णायक सभा पार पडली आणि या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला काही इशारे दिलेले आहेत. यासोबतच त्यांनी काही मागण्यासुद्धा ठेवलेल्या आहेत आणि अत्यंत आक्रमकपणे त्यांनी आज भूमिका मांडलेली आहे आणि मराठा आरक्षण जर मिळालं नाही तर आम्ही काय करतो ते दाखवून देऊ अशा पद्धतीची भाषासुद्धा जरांगे पाटलांनी आज वापरल्याचं दिसून येतं. आज मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला कशा पद्धतीने इशारा दिलेला आहे, मराठा आरक्षणासंदर्भातल्या त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना हलक्यात घेऊन का चालत नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. आज बीडमधल्या मांजरसुभ्यामध्ये जी काही सभा पार पडली यामध्ये जरांगे पाटील यांनी अत्यंत आक्रमकपणे सरकारला काही इशारे दिलेले आहेत. ते असं म्हटलेले आहेत की माझ्या जातीला कोणी विनाकारण टोकलं तर मी त्याला सोडत नाही. फडणवीस DYSP यांना चिल्लर चाळे करायला लावत आहेत. माझी जात शांततेमध्ये मागणी करत आहे, तुम्ही माझ्या जातीला डिवचले आहे. डीजे हा मराठ्यांना छेडण्याचा विषय आहे का? फडणवीस यांच्या ऐकून बीडमध्ये दंगल घडवण्याचा विचार होता का, असा सवाल सुद्धा आज मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. यासोबतच ते असं म्हटलेले आहेत की हा लेकरा बाळांचा प्रश्न आहे, म्हणजे पुढच्या पिढ्यांचा हा आरक्षणाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे आम्ही या आंदोलनाला मुंबईमध्ये येणार आहोत अशा पद्धतीची मांडणी सुद्धा त्यांनी या सभेमध्ये केल्याचं दिसून येतं. ते आज असं म्हटलेले आहेत की आरक्षण न दिल्यास काय होतं ते मुंबईत गेल्यावर सांगतो. आता त्यांची पळापळ सुरू झालेली आहे. मराठ्यांची दखल घेतली गेली नाही, मराठ्यांच्या मागण्याकडे लक्ष दिले गेले नाही, माझ्या लेकराबाळांचा प्रश्न आहे म्हणूनच मला मुंबईला जायचं आहे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी आज या सभेमध्ये घेतल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये आता सध्या काय तयारी चालू आहे, तर ह्या आंदोलनाच्या पातळीवरती एक म्हणजे सरकारी पातळीवर सुद्धा काही धावाधाव सुरू असल्याचं दिसून येतं. विशेषतः शासनाने गेल्या काही दिवसांपूर्वी एक उपसमितीची पुनर्रचना केलेली आहे, ज्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना अध्यक्ष म्हणून या उपसमितीचं नेमणूक त्यांची झालेली आहे, तर 11 मंत्री याचे सदस्य आहेत.
तर ही उपसमिती नेमका आता काय निर्णय घेते हे सुद्धा पाहावं लागेल आणि कुठंतरी शासनावरती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या या संभाव्य होणाऱ्या येणाऱ्या आंदोलनाचा कुठंतरी दबाव वाढत असल्याचं दिसत आहे आणि त्याच अनुषंगानं या कॅबिनेट उपसमितीची पुनर्रचना झाल्याचं दिसून आलं. मात्र या उपसमितीवरती मनोज जरांगे पाटील यांनी टीका केलेली होती. ते असं म्हणाले होते की पोळ्याच्या दिवशी केलेला खांदा बदल आहे, म्हणजे ही उपसमिती आणि उपसमिती आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत, अशा पद्धतीने त्यांनी सरकारला फटकारलेलं होतं. तर दुसऱ्या बाजूला उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा एक स्टेटमेंट विधान केलेलं होतं आणि ते असं म्हटलेले होते की मनोज जरांगे पाटील यांना आंदोलनाचे जे काही मागण्या सोडवायच्या असतील तर त्यांनी वही पेन घेऊन सरकारसमोर चर्चेसाठी बसायला पाहिजे आणि कोणी जर बेकायदेशीरपणे आंदोलन केलं तर मात्र त्याच्यावरती कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी दिलेला होता आणि सरकारची तयारी आहे चर्चा करण्याची असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. तर दुसऱ्या बाजूला आता राज्यभरामध्ये मराठा आरक्षणाची जी काही आता चळवळ आहे ही गतिमान झाल्याचं दिसून येत आहे आणि विशेषतः गावोगावी जय्यत तयारी सुरू आहे मुंबईला जाण्याची. म्हणजे 27 तारखेला मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच करणार आहेत आणि याच दरम्यान महाराष्ट्रातल्या सर्वच भागामधून मराठा आंदोलक असतील, समन्वयक असतील यांची आता तयारी सुरू आहे की सगळ्यांनी मुंबईमध्ये धडक मारायची 27-28 तारखेच्या दरम्यान आणि गणेशोत्सवाच्या दरम्यानच हे मराठा आंदोलन आता समोर येत असल्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा गंभीर होऊ शकतो. विशेषतः मुंबईमध्ये गणेशोत्सवाच्या काळात मोठी धामधूम असते आणि अशा परिस्थितीत लाखो मराठा आंदोलक जर मुंबईमध्ये धडकले तर याचा तिथल्या कायदा सुव्यवस्थेवरती सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं सरकार सुद्धा या आंदोलनाकडे गांभीर्यानं पाहताना आपल्याला दिसून येते. तर आता या आंदोलनामध्ये एक आपल्याला गोष्ट प्रकर्षानं लक्षात येते की लोकसभा निवडणूक असेल, यानंतर विधानसभा निवडणूक झाली आणि याच्यामध्ये महायुतीला मोठं बहुमत मिळालं आणि विधानसभा निवडणुकीपासून एक चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती की मनोज जरांगे फॅक्टर हा कुठेतरी कुमकुवत झालेला आहे आणि मराठा आरक्षणाची चळवळ आता कुठेतरी मागं पडत आहे. आणि विशेषतः गेल्या काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ जे ओबीसी समुदायाचे नेते मानले जातात त्यांनी मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर विझलेला आहे, संपलेला आहे अशा पद्धतीची एक टीका केलेली होती. सातत्यानं ओबीसींचे नेते असलेले लक्ष्मण हाके सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करताना कुठेतरी दिसून येतात. त्या ओबीसी समाजाचे मेळावे सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं अलीकडच्या काळामध्ये दिसून येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा पुन्हा एकदा ताकदीनं पुढे येतोय का आणि मनोज जरांगे पाटील यांना हलक्यात घेऊन का चालत नाही हेच आपण आता 4-5 मुद्द्यांच्या अनुषंगानं समजून घेणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची लोकसभा निवडणुकीत जी काही त्यांनी भूमिका घेतलेली होती त्याचा मोठा परिणाम आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वदूर दिसून आला. विशेषतः मराठवाड्यातील अनेक जागांवरती मनोज जरांगे पाटील यांनी प्रभाव टाकल्याचं दिसून आलं. बीडची जागा असेल, यासोबतच इतर जागांवरती सुद्धा हा फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये चालला आणि त्याचा परिणाम म्हणजे महायुतीला मोठा फटका या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसल्याचं समोर आलं. आणि या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या महायुतीच्या अगदी 17 जागा फक्त निवडून आल्याचं दिसून आलं. तर दुसऱ्या बाजूला अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक लाभार्थी सुद्धा या आंदोलनाचे निर्माण झालेले आहेत. विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे लाखो लोकांना महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झाल्याचं दिसून येतं. ज्या पद्धतीनं जुने रेकॉर्ड्स काढले गेले, जुने दस्तऐवज शोधले गेले आणि शासनाच्या वतीनं सुद्धा एक समित्यांची स्थानिक पातळीवरती नियुक्ती करण्यात आली ही कुणबी प्रमाणपत्र किंवा OBCच्या कुणबीच्या नोंदी शोधण्यासंदर्भामध्ये, आणि यामधून अनेक मराठा समाजातील तरुणांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटपसुद्धा केल्याचं दिसून आलं. त्यामुळे हा जो वर्ग आहे ह्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये सहानुभूती मोठ्या प्रमाणात आहे आणि जरांगे पाटलांमुळं लाखो कोट्यवधी लोकांना प्रमाणपत्र मिळाली अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह आता कुठंतरी सेट होताना दिसत आहे. त्यामुळे या आंदोलनाच्या पाठीमागं मोठी जनशक्ती उभा राहण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अशाच पद्धतीनं जर लोक संघटित होऊन मुंबईला ताकदीनं गेले तर सरकारवरती मोठ्या प्रमाणात दबावसुद्धा येत्या काळात वाढू शकतो. तर मनोज जरांगे पाटील यांना हलक्यात घेऊन चालत नाही याचं तिसरं कारण म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती सुद्धा या मुद्द्याचा प्रभाव पडू शकतो. म्हणजे मुंबईमध्ये याच्या आधीच मराठीच्या मुद्द्यावरती कुठंतरी महायुती शासन बॅकफूटवर आहे, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार हे कुठंतरी मागं सरकलं आणि त्यांनी हिंदी सक्ती संदर्भातले जे काही 2 GR अप्रत्यक्षपणे काढलेले होते ते रद्द त्यांना करण्याची नामुष्की आली आणि याच पातळीवरती मराठीचा विजयी मेळावा जो दोन्ही ठाकरे बंधूंनी घेतला, त्यानंतर दोन्ही ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे असतील आणि राज ठाकरे असतील यांचं मनोमिलन झालं आणि या मराठीच्या मुद्द्यावरती कुठंतरी शासन काहीसं बॅकफूटवर गेलेलं असताना दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणाचा फॅक्टर जर सरकारच्या विरोधात गेला आणि मनोज जरांगे पाटील यांची ही जर आक्रमक भूमिका पुढे गेली आणि यामधून जर पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकारण गढूळ झालं तर निश्चितपणे ते सरकारला परवडणार नाही असं बोललं जात आहे. तर चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या निवडणुकांमध्ये येणाऱ्या म्हणजे महानगरपालिकांच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. आता आंदोलनाचं केंद्रस्थान हे अंतरवाली सराटीकडून मुंबईकडे शिफ्ट होणार आहे आणि याच्यामध्ये जर काही वेगळ्या पद्धतीनं गोष्टी घडल्या आणि आंदोलनाला जर धार आली, सरकारच्या विरोधात रोष मोठ्या प्रमाणात तयार झाला तर मुंबई असेल, ठाणे असेल, उपनगरांमधल्या महानगरपालिका असतील, यासोबतच नाशिक असेल आणि सर्वदूर महाराष्ट्रामध्ये ज्या काही मोठ्या महानगरपालिका आहेत इथंसुद्धा हा मराठीचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात पुढे येऊ शकतो आणि त्याचा रोष लोकांमध्ये जर निर्माण झाला तर शासनाला कुठंतरी या सगळ्याच मुद्द्यांचा फटका बसू शकतो अशी चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर म्हणावा तेवढा हलक्यात घेऊन चालत नाही. एकदा जर यामागं ताकद उभा राहिली आणि जनमत उभा राहिलं आणि त्यामधून जर काही वेगळ्या पद्धतीनं समीकरणं पुढे यायला लागली तर मात्र सरकारला याच्यावरती विचार करणं, गांभीर्यानं विचार करणं हे भाग पडू शकतं. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे पाटील फॅक्टर हा कुमकुवत झालाय का, तो हलक्यात का घेऊन चालत नाही तुमची मतं सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच मनोज जरांगे पाटील यांची सध्याची ताकद किती आहे आणि या आंदोलनाला कशा पद्धतीनं यश मिळेल, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि विषयच भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.